आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा.
आमदार झालेले. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की थोडा धीर धरा, थोडी ताकद वाचवून ठेवा, कारण तेवीस तारखेला निकालाच्या दिवशी हीच शिट्टी तुतारीच्या जोडीने आपल्याला विरोधकाच्या कानात वाजवायची. मी इथं काय आता माझा इथं परिचय दिला, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष. अहो ते पक्षाचा विषय नंतर, मी इथं आलोय माझ्या भावासाठी. मी कुठल्याही पक्षात असतो, कुठेही असतो तर मी बाबासाहेबांसाठी इथं आलो असतो, कारण आबासाहेब हे आमचे आदर्श होते. एक लोकनेता कसा असावा, एक लोकनेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आबासाहेब. आमदार कसा असावा हे जर बघायचं असेल तर देशाच्या पाठीवर आबासाहेबांसारखं दुसरं उदाहरण नाही. मला एक किस्सा त्यांचा आठवतो. ज्या वेळेला ते आमदार होते, आमदारकीची त्यांची टर्म संपल्यानंतर त्यांच्या आमदार निवासामध्ये जी न्यूजपेपर, कागदांची, वर्तमानपत्रांची जी रद्दी असायची, ती रद्दी विकून त्याच्यातनं आलेले पैसे सुद्धा त्यांनी शासनाकडे जमा केलेले होते. म्हणजे किती प्रामाणिकपणा, किती प्रामाणिकपणा. त्या दिवशी आम्ही लोकसभेच्या वेळेला पवार साहेबांच्या बरोबर हेलिकॉप्टरनं आम्ही करमाळ्यावरनं इकडे सांगोल्याला येत होतो सभा घ्यायला मोहिते पाटील साहेबांची. सांगोल्याच्या जवळ आल्यावर हेलिकॉप्टरमध्ये साहेबांनी आम्ही होतो, साहेब मला दाखवत होते की राजे बघा खालचं गाव, लक्षात येतंय का कोणतं गाव आहे. मी खिडकीतनं खाली बघितलं तर छान डाळिंबाचे मळे फुललेले दिसत होते, मोठमोठे बंगले होते, शेतीवाडी छान दिसत होती. साहेब मला म्हणाले हे सांगोला आहे, वाटतं का तुम्हाला हे दुष्काळी गाव? मी म्हटलं नाही. हे कुणामुळे आहे तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं साहेब कुणामुळे? तर ते म्हणाले हे जे सांगोला आणि ह्याचा परिसर जो तुम्हाला विकास झालेला दिसतो हे तर शंभर टक्के श्रेय हे फक्त आणि फक्त आबासाहेबांना जातं. हे काम हे काम या आबासाहेबांनी आपल्यासाठी इथं करून ठेवलेलं. या सांगोल्यासाठी पाण्याचा विषय असेल, इथं तरुणांना रोजगार मिळावा म्हणून सूतगिरणी असेल, शिक्षणाच्या सुविधा असतील, अनेक गोष्टी आबासाहेबांनी इथं केल्या. आणि आता येताना मी पाहिलं एक बोर्ड फिरत होतं एका गाडीवर लावून, पाणीदार आमदार. अरे कसलं काय पाणीदार आमदार, दुसऱ्याच्या कामावर आयत्या पिठावर रेगोट्या ओढण्याचं काम तुम्ही करता आणि म्हण पाणीदार आमदार.
असल्या लोकांच्यावर ही जनता विश्वास ठेवत नाही. जनता आता जागरूक झालेली आहे. जनतेला कळतंय काय चांगलं आहे काय वाईट आहे. मला त्यांना एकच गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की मागच्या इलेक्शनला ज्या आबासाहेबांच्या मातीमध्ये इथल्या जनतेने तुम्हाला एक संधी द्यावी, तुम्ही भाऊक झाला आणि तुम्हाला एक संधी द्यावी म्हणून ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला एक संधी दिली, तुम्ही पन्नास खोके घेऊन त्या जनतेचा स्वाभिमान गहाण ठेवला. ही जनता हे विसरणार नाही. पन्नास खोके घेऊन तुम्ही गुवाहाटीला पळून गेला. मला तुम्हा सगळ्यांना हेच विचारायचं आहे आणि सांगायचं आहे की आपला स्वाभिमान गहाण ठेवून या गुवाहाटीला पळून गेलेल्या आमदाराला त्याची जागा दाखवायची वेळ इथं आलेली आहे. त्यांना गुवाहाटीचा झाडी आणि डोंगर फार आवडतो. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी सांगितलं की काय झाडी काय डोंगर. एवढीच जर तिथली झाडी आणि डोंगर तुम्हाला आवडतंय तर मला खात्री आहे की ही सांगोल्याची जनता तुम्हाला कायमच यावेळेला गुवाहाटीला पाठवणार आहे. या निवडणुकीमध्ये ते बाबासाहेबांच्या वर बोलतील, ते आबासाहेबांच्या वर बोलतील, सगळ्या पातळ्या ते सोडतील, ते पन्नास खोके जे घेऊन गेले त्याचा उपयोग तुमच्यामध्ये करतील. पण मला त्यांना हेच सांगायचं आहे की गांजाच्या झाडानं किती जरी प्रयत्न केला तर तुळशीचं पावित्र्य त्याला येत नाही. त्यामुळं कोण बंडखोर आहे, त्यामुळं बंडखोर कोण आहे हे म्हणायचं तुम्हा कुणाला अधिकार नाही. निष्ठा काय असते, आपल्या जनतेच्या प्रती निष्ठा काय असते हे आपल्याला आबासाहेबांनी शिकवलं आणि त्यांच्याच विचाराचा वसा आणि वारसा घेऊन बाबासाहेब आज पुढे जात आहेत. माझी आणि त्यांची जुनी मैत्री आहे, मी त्यांना जवळून बघतोय. आबासाहेबांच्या नंतर या दोन्ही भावंडांनी स्वतःला या मातीत रोवून आबासाहेबांचा विचार रुजवण्याचा, वाढवण्याचं काम इथं केलेलं आहे. तुमच्यामध्ये मिळून मिसळून ते तुमच्या सगळ्या प्रश्नांसाठी लढतात, प्रत्येक गोष्टीला ते तुमच्या हजर असतात. एक सुशिक्षित उमेदवार आपल्यामध्ये आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहिल्यानंतर खरोखर या महाराष्ट्राला गरज आहे की असे अनेक सुशिक्षित तरुण तिथं आमदार म्हणून गेले पाहिजेत आणि म्हणून ही निवडणूक तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानाची झालेली आहे. मागच्या दहा वर्षामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने सबका साथ सबका विकास म्हणत म्हणत आपल्या सगळ्यांमध्ये भांडणं लावायचं काम केलं.
मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध धनगर, अमका विरुद्ध तमका. आणि हे का केलं जातं? तर ज्या ज्या आश्वासनांनी त्यांनी, जी जी आश्वासनं त्यांनी आपल्याला दिली होती की आम्ही अमकं करू, तमकं करू, तरुणांना रोजगार देऊ, शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, त्या सगळ्या गोष्टीवर हे सरकार फेल ठरलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये धनगर समाजाला सांगितलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. सगळी कॅबिनेट झाली दहा वर्षात, पण आरक्षणाचा पत्ता नाही. परत म्हटले हजार कोटी देऊ, हजार कोटी जाऊ दे, एक रुपयाचा पत्ता नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेचे प्रश्न असतील, मराठा समाजाचे प्रश्न असतील, सगळ्याच समाजांच्या बाबतीत मागच्या या सरकारची हीच भूमिका राहील. त्यामुळे मला त्यांना हेच सांगायचं आहे की जी जनता